कर्जत मध्ये युरिया खताची आवक वाढली, शेतकऱ्यांना दिलासा. कर्जत तालुक्यात दुबार शेती आणि भाजीपाला लागवडीसाठी आवश्यक असलेल्या युरिया खताची आवक वाढली आहे. मागील काही महिन्यांपासून युरिया खताची कमतरता जाणवत होती. मात्र 14 मार्च रोजी 25 टन खताचा साठा उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तालुक्यातील भात शेती आणि भाजीपाला लागवडीसाठी साधारणतः 150 टन युरियाची आवश्यकता असते. मात्र फेब्रुवारीपर्यंत केवळ 86 टन खत उपलब्ध होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली होती. अखेर कर्जत खरेदी विक्री संघाने शासनाकडे मागणी लावून धरल्यानंतर खताचा साठा वाढला आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जत खरेदी विक्री संघात सेंद्रिय खतही उपलब्ध असून न्यूट्री गोल्ड, नीम गोल्ड आणि कॉम्बो किटला चांगली मागणी आहे. संभाजीनगर येथून 12 टन सेंद्रिय खत आणले गेले असून शेतकरी आपल्या बागायतीसाठी त्याचा उपयोग करत आहेत. शेतकऱ्यांनी युरिया आणि सेंद्रिय खत खरेदीसाठी आधार कार्ड सोबत आणावे, असे आवाहन संघाचे व्यवस्थापक केतन खडे यांनी केले आहे. मुंबई डेटलाईन 24साठी नितीन पारधी, कर्जत.